सूरज कामावरून घरी आला. त्याने बघितलं तर त्याची आई तोंड फुगवून तिच्या खोलीत बसली होती. तो आईजवळ गेला आणि म्हणाला, आई काय झालं? तू उदास का बसली आहेस? त्याने विचारायचा अवकाश की त्याची आई रागात म्हणाली, जा तुझ्या बायकोच्या पदराच्या आड जाऊन लपून बस. तुला माझ्या सुखदुःखाचं काही देणं घेणंच नाही. सूरज आश्चर्याने म्हणाला, आई हे तू काय बोलत आहेस? मी कामावरून थकून घरी आलोय. आल्या आल्या तुझी विचारपूस करायला आलो आणि तू मलाच ऐकवत आहेस. माझं असं चुकलंय तरी काय? त्याची आई रागात म्हणाली, तुझी चुकी ही आहे की तू लग्न झाल्यापासून खूप बदलला आहेस. आता तू फक्त तुझ्या बायकोचाच विचार करतोस. आपली आई दुपारी जेवली नाही, पण त्याच्याशी तुला काही देणं घेणंच नाही. हे ऐकून सूरज वैतागला आणि म्हणाला, आई तू असं का बोलत आहेस? तू दुपारपासून जेवली नाहीस? त्याची आई रागात म्हणाली, महाराणीने मला जेवणच दिलं नाही तर मग मी तरी काय करू? मी कधीपासून वाट बघत बसले आहे की महाराणी येईल आणि मला जेवणाचं ताट वाढून देईल. हे ऐकून सूरज शांत झाला आणि म्हणाला, काय झालं आई? सीमा घरात नाही आहे का? त्याची आई म्हणाली, मला माहीत नाही कुठं बाहेर फिरायला गेली आहे. सूरजने लगेच त्याच्या बायकोला फोन केला, पण तिचा फोन लागत नव्हता. तो खूप टेन्शनमध्ये होता की त्याची बायको न सांगता बाहेर कुठे गेली असेल. मग तो आईला म्हणाला, पण आई जेवण बनवलं आहे का नाही? त्याची आई म्हणाली, जेवण बनवून गेली आहे. मग सूरज म्हणाला, आई जेवण तयार होतं तर मग तू हाताने का वाढून घेऊन जेवली नाहीस? तिला काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून ती बाहेर गेली असेल. तेवढ्यात त्याची बायको सीमा घरात आली. सीमाला बघून सूरजने विचारलं, अगं तू कुठे गेली होतीस? बघ ना, आई कधीपासून टेन्शनमध्ये आहे. सीमा म्हणाली, मी सासूबाईंना सांगून गेले होते की परीला ताप आला आहे म्हणून मी तिला दवाखान्यात घेऊन जात आहे. मी तुम्हाला फोन पण केला पण तुमचा फोन लागतच नव्हता आणि तिचा ताप वाढत होता, त्यामुळे मी तिला दवाखान्यात घेऊन गेले. बघा ना, अजून पण किती ताप आहे तिला. तिचं डोकं तापानं भाजत आहे. डॉक्टर म्हणाले, जर ताप नाही उतरला तर तिला ॲडमिट करावं लागेल. सूरज काळजीने त्याच्या मुलीला कुशीत घ्यायला लागला. तेवढ्यात त्याची आई मागून जोरात ओरडली आणि म्हणाली, बघितलंस ना, तू परत तुझ्या बायकोच्या गोड गोड बोलण्यात आलास का नाही? तुला तर माझी काळजीच नाही. असं म्हणून त्याची आई खोटं रडायचं नाटक करायला लागली. मग सीमाने विचारलं, सासूबाई काय झालं? तुम्ही असं का बोलताय? मग सूरज म्हणाला, आईने दुपारपासून काहीच खाल्लं नाही. तू तिला जेवण वाढून दे प्लीज, तोपर्यंत मी परीला सांभाळतो. असं म्हणत तो त्याच्या मुलीला घेऊन खोलीत गेला. सीमाला आश्चर्य वाटलं आणि ती विचार करू लागली की मी तर सासूबाईंना सांगून गेले होते की मी जेवण बनवून ठेवलं आहे, तुम्ही हाताने वाढून घ्या आणि जेवा. जाऊ दे. तिने पटकन जेवणाचं ताट वाढून तिच्या सासूच्या समोर आणून ठेवलं. तिची सासू म्हणाली, मी हे दुपारी बनवलेलं जेवण खाणार नाही, तू माझ्यासाठी गरमागरम जेवण बनवून आण.
सीमा वैतागली, कारण ती पण दुपारपासून उपाशीच होती. तिला पण खूप भूक लागली होती. ती म्हणाली, सासूबाई, आता तुम्ही हे जेवण खा, मी संध्याकाळी जेवणात काहीतरी चांगलं बनवते. बघा ना, परीची तब्येत पण बरी नाही. सूरज खोलीतून म्हणाला, आई, जे बनवलं आहे ते खाऊन घे ना, का उगीच त्रास देत आहेस? आता तर त्याची आई खूप चिडली आणि रडायचं खोटं खोटं नाटक करायला लागली. मग सूरज पण भडकला आणि रागात ओरडत म्हणाला, तू आईचं जेवण तिच्या खोलीत नेऊन ठेव, तिला भूक असेल तर ती जेवण करेल. तू खोलीत ये आणि परीला सांभाळ, मी जरा बाहेर जाऊन येतो. तो पण आईच्या कटकटीला कंटाळला होता, त्यामुळे थोड्या वेळासाठी बाहेर निघून गेला. पण जाता जाता हा विचार करत होता की मला आईच्या टोमण्यांचा त्रास झाला की मी बाहेर निघून जातो, पण सीमा तर दिवसभर घरातच असते. थोड्या वेळानंतर सूरज घरी आला तर त्याने बघितलं की सीमा संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होती आणि त्याच्याही सोफ्यावर बसून चहा पित होती. तिने दुपारच्या जेवणाला हात पण लावला नव्हता. परीला औषध देऊन झोपवली होती. सूरजला काय करावं काही सुचत नव्हतं. तेवढ्यात त्याचा धाकटा भाऊ सुनीलसुद्धा घरी आला आणि म्हणाला, दादा, परीची तब्येत आता कशी आहे? सकाळी कॉलेजला जात होतो तेव्हाच वहिनी सांगत होती की तिची तब्येत खराब आहे. सूरज म्हणाला, तुझी वहिनी तिला घेऊन दवाखान्यात गेली होती, लवकर बरी होईल ती. जेवण झाल्यावर सूरजने त्याच्या बायकोला सांगितलं की तू थोडा आराम कर, दिवसभर घरातल्या कामात होतीस आणि त्यामुळे कंटाळली असशील, परीकडे मी बघतो. मग सीमा थोडा वेळ झोपली. त्यानंतर रात्री परी रडायला लागली तेव्हा सीमाने तिला घेतली आणि सूरज सकाळी कामावर जायचं होतं त्यामुळे तो थोडा वेळ झोपला. दोघा नवरा बायकोनी मिळून रात्रभर परीची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी सीमाने लवकर उठून आवरून नाश्ता अगोदर बनवला, नाहीतर तिची सासू उगाच पुन्हा घर डोक्यावर घ्यायची. तिने चहा आणि उपमा बनवला होता. सूरजने चहा नाश्ता केला आणि तो कामावर निघून गेला. सुनील पण त्याचा आवरून कॉलेजला गेला. सीमा तिच्या मुलीला मांडीवर घेऊन बसली होती. तेवढ्यात तिची सासू खोलीत आली आणि म्हणू लागली, सुनबाई, हे नाश्त्याला आज काय उपमा बनवला होतास का? मला तर उपमा नको, पोहे खायचे आहेत. सीमा म्हणाली, आई, परी आजारी आहे, त्यामुळे मी पटकन जे जमलं ते बनवलं. वाटलंच तर पोहे मी उद्या बनवते. हे ऐकताच तिची सासू रागात म्हणाली, तुझी मुलगी आजारी आहे म्हणून मग काय मी उपाशी राहू का? मुलगी आहे म्हटल्यावर आत्तापासूनच तिला आजाराचा सामना करायला शिकव. तू तुझ्या या दळभद्री मुलीला अशी मांडीवर घेऊन बसल्यावर मग माझ्यासाठी पोहे कोण बनवणार?
असं म्हणत तिच्या सासूने जसा तिच्यावर हात उचलला तसा सीमाने पटकन सासूचा हात पकडला आणि म्हणाली, खूप झालं सासूबाई, मी सगळं काही सहन करू शकते, पण माझ्या मुलीवर केलेला अन्याय नाही सहन करणार. तुम्ही तिला दळभद्री म्हणायची हिंमत कशी केली? मी आजारी असताना देखील आजारपणात तुमच्यासाठी सगळी कामं करत होते. तुम्ही विचार करत असाल की माझी मुलगी पण आजारपणात खितपत पडावी, पण मी असं अजिबात होऊ देणार नाही. मला आता कळून चुकले की या घरात माझ्या मुलीसोबत काही चुकीचं होण्यापासून थांबवायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मला स्वतःसाठी आवाज उठवायला पाहिजे. मी या अशा अवस्थेत माझ्या मुलीला सोडून तुमच्यासाठी पोहे बनवायला जाणार नाही. तुम्हाला पोहे खाण्यासाठी एवढंच जर मन होत असेल तर भाऊजींना फोन करून सांगा की येताना हॉटेलमधून तुमच्यासाठी पोहे घेऊन या. नाश्त्यात मी उपमा बनवला आहे आणि सगळेजण तोच नाश्ता करणार आहेत. ज्याला कोणाला काही वेगळं खायचं असेल त्यांनी बाहेरून विकत आणून खावं. मी माझ्या मुलीला अशी आजारी सोडून जाणार नाही. तुम्ही बघताय ना तिचं डोकं कसं तापाने भासतंय. मला तिच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या आहेत. तिची सासू रागात ओरडत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडायची? थांब, आता मी तुला सांगते माझा हात पकडण्याचा काय परिणाम होतो ते. असं म्हणत तिची सासू बाहेर अंगणात गेली आणि एक काठीचा तुकडा घेऊन आली. आणि जसा तिच्या सासूने तिला मारायला हात वर केला तसा मागून सूरज मोठ्या आवाजात गरजत म्हणाला, थांब आई, हे तू काय करत आहेस? सूरजला असं समोर बघून त्याच्या आईच्या हातातून काठी खाली पडली. सूरज रागाने लाल झाला आणि म्हणाला, हे काय करत होतीस तू? तू माझ्या बायकोला मारायला निघाली होतीस? आई, तुला दिसत नाही का की परी तापाने फणफणत आहे? आम्ही लोक किती टेन्शनमध्ये आहोत. सूरजची आई थरथरत्या आवाजात म्हणाली, सूरज, तू इथे कसा? तू तर कामावर गेला होतास ना? सूरज म्हणाला, नाही आई, मी कामावर गेलो नव्हतो. मी परीसाठी तापाचं औषध आणायला गेलो होतो. पण मला अशी अपेक्षा नव्हती की तू माझ्या माघारी माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न करत होतीस. आता त्याची आई एकदम शांत झाली होती. सूरज रागात म्हणाला, आई, इथून पुढे जर तू माझ्या बायकोला मारायचा किंवा त्रास द्यायचा प्रयत्न जरी केलास ना तर मी स्वतः पोलिसांना फोन करून बोलवून घेईन. आणि हो, एवढं लक्षात ठेव की आजकाल कायदा बायकांसाठी खूप स्ट्रॉंग झाला आहे. पोलिसांचं नाव ऐकताच सूरजची आई म्हणाली, सूरज, हे तू काय बोलतोयस? तू तुझ्या आईला तुरुंगात पाठवणार का? अरे, भांडण हे प्रत्येक घरात होतच असतात.
सूरज रागात म्हणाला, आई तुझी वेळ विसरलीस का तू? आजी जेव्हा तुझ्याशी भांडण करायची तेव्हा तू बाबांच्या समोर येऊन किती रडत असायचीस. अजूनपर्यंत तू आजीला शिव्या देत असतेस की तुला तुझी सासू चांगली मिळाली नाही. मग तू तर कुठे चांगली सासू बनली आहेस? आजी कमीत कमी तुझ्यावर हात तर उचलत नव्हती, पण आज तू माझ्या बायकोवर हात उचलला आहेस. माहीत नाही बायका त्यांनी सहन केलेला त्रास, दुःख का विसरतात. आता तर सूरजची आई एकदमच शांत झाली. ती काही बोलली नाही आणि गुपचूप हळूहळू त्यांच्या खोलीतून निघून बाहेर गेली. सूरज त्याच्या बायकोकडे बघत म्हणाला, हे बघ, तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मी ऑफिसमध्ये बदलीचा अर्ज दिला आहे. जेवढ्या लवकर बदली होईल तेवढ्या लवकर आपण या घरापासून लांब जाऊ. आता मला पण असं वाटत आहे की घरातलं वातावरण तुझ्यासाठी आणि आपल्या मुलीसाठी योग्य नाही. सीमाच्या डोळ्यात अश्रू आले की आज तिच्या नवऱ्याने तिची बाजू घेतली, तिची साथ दिली. नाहीतर खूप नवरे असे असतात जे त्यांच्या बायकोला समजावून सांगतात की होत असलेला सगळा त्रास सहन करून घरात असणाऱ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत जा आणि नंतर शिव्या पण खा आणि मार पण खा. पण इथे अशी गोष्ट नव्हती. आज सूरजने त्याच्या आईच्या चुकीच्या वागण्याचे समर्थन न करता त्याच्या बायकोची बाजू घेतली होती. म्हणून सीमाच्या मनात तिच्या नवऱ्यासाठी प्रेम आणि आदर खूप वाढला होता. कुटुंब खूप महत्त्वाचं असतं, पण जो माणूस चूक असणाऱ्याची साथ देतो ना, त्याच्यासाठी कुणाच्याही मनात आदर असूच शकत नाही. सूरजने आज चुकीच्या विरुद्ध आवाज उचलून ही गोष्ट सिद्ध केली आहे की कुटुंब आणि नात्यापेक्षा न्याय महत्त्वाचा असतो आणि जर घरात होत असलेल्या अन्यायाचा विरोध समोर येऊन नाही केला तर तो पुढे जाऊन खूप मोठा अपराध पण होऊ शकतो. सूरज बोलल्यापासून त्या दिवसानंतर त्याच्या आईने सुनेवर हात उचलला नाही, पण अजून पण मनाला लागतील असे टोमणे मारत असतात. सीमा पण हिमतीने शांतपणे वाट बघत होती की कधी तिच्या नवऱ्याची बदली होते. शेवटी 4 महिन्यानंतर सूरजची बदली झाली. जेव्हा त्याच्या आईला त्याच्या बदलीविषयी समजलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या विचार करत होत्या की मी किती पण अत्याचार केले तरी हे लोक कुठे जाणार आहेत. पण त्यांना माहीत नव्हतं की आजकाल लोक आपल्या शांतीसाठी आणि आत्मसन्मानासाठी काहीही करू शकतात. सूरजच्या आईने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. सूरजला पण समजलं होतं की नात्यात असणारा कडवटपणा जर घालवायचा असेल तर थोडा दुरावा असलेला कधीही चांगला. त्यामुळे त्याने त्याच्या बायकोला आणि मुलीसोबत लांब राहण्याचा निर्णय घेतला होता.
सूरज गेल्यानंतर मात्र त्याच्या आईला घर मोकळं मोकळं वाटत होतं. लहान मुलगा तर त्याच्या शिक्षणात गुंतलेला असायचा. आता जेव्हा ते सुट्टीला घरी येतात तेव्हा सूरजची आई त्यांच्यासोबत खूप छान वागते आणि या आशेवर जगत होती की कधी ना कधी मुलांची मनं बदलतील आणि ते परत माघारी येतील. त्यानंतर त्यांनी मनाशी हे पक्कं केलं की त्याच्या धाकट्या मुलाचं लग्न करायचं आणि त्याच्या बायकोला अजिबात त्रास द्यायचा नाही, नाहीतर धाकटा मुलगा आणि सून पण त्यांना सोडून जातील. कुटुंबात जेव्हा खूप अन्याय वाढायला लागतो तेव्हा कुणालाही घर सोडून जाण्याशिवाय दुसरा मार्गच उरलेला नसतो. त्यामुळे आजकाल जर मिळून मिसळून एकत्र राहायचं असेल तर एक दुसऱ्यांच्या भावना समजून घ्यायलाच पाहिजेत. एकमेकांना आदर आणि मान द्यायलाच पाहिजे. एकमेकांच्या आनंदाचा विचार करायलाच पाहिजे. तरच कुटुंबात सगळेजण आनंदी आणि सुखी समाधानी राहतील. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही विचार असतील तर कळवा.